सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणण्याची कथा तर तुम्हाला माहीतच असेल. आजच्या युगातील अशीच एक सावित्री जिनं मृत्यूच्या दाढेतून आपल्या नवऱ्याला खेचून आणलंय. तिच्या नवऱ्याबाबत डॉक्टरांनीही आशा सोडली होती, पण तिनं आपल्या नवऱ्याचा हात हातात धरताच चमत्कार झाला. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर ही घटना दिल्लीतील आहे. रात्रीचे 9 वाजले होते. गोविंद बल्लभ पंत रुग्णालयाच्या कार्डिओलॉजी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर मोहित गुप्ता यांना त्यांच्या कॅथलॅब बाहेर आवाज आला. डॉक्टर मोहित यांना काही समजण्याआधीच त्यांच्या कॅथलॅबमध्ये 21 वर्षाच्या तरुणाला आणण्यात आलं. या तरुणाची ना नाडी होती ना हृदयाचे ठोके आणि रक्तदाबही पूर्णपणे शांत होता. वैद्यकीय तपासणीत या तरुणाला हृदयविकाराचा झटका आल्याचं स्पष्ट झालं. या तरुणाच्या आयुष्याचा धागाच तुटला होता. अशा परिस्थितीत डॉक्टरांकडे गमावण्यासारखं काहीच नव्हतं. आता त्यांच्या हातात फक्त एकच गोष्ट उरली होती, ती म्हणजे या तरुणाला वाचवणं. डॉक्टर मोहित गुप्ता आणि त्यांच्या टीमने आशा सोडली नाही. CPRच्या माध्यमातून तरुणाला जिवंत करण्याचे प्रयत्न सुरू झाले. या क्रमाने तरुणाला कृत्रिम आधार प्रणालीवर नेण्यात आलं आणि ऑपरेशन टेबलवर हलवण्यात आलं. ऑपरेशन सुरू झालं. डॉक्टर मोहित यांनी त्या रुग्णाची छाती उघडली आणि पहिली त्यांची नजर हृदयावर पडताच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. तरुणाच्या हृदयाचे ठोके परत येऊ लागले होते. मोठ्या आशेने डॉक्टरांनी तरुणाची प्रत्येक धमनी पुन्हा उघडण्यास सुरुवात केली. असं करून डॉक्टरांच्या टीमने यशाच्या दिशेने एक नवीन पाऊल टाकलं. आता हृदयाच्या ठोक्यासह रक्तदाबही वाढू लागला होता. सुमारे तासभर सर्जरी चालली होती. काही क्षणात धोका टळला होता, पण तरीही तरुणाचा जीव सुरक्षित नव्हता. रुग्णाला प्रथम व्हेंटिलेटरवर आणि नंतर ICUमध्ये हलवण्यात आलं. काही तासानंतर तरुण शुद्धीवर आला. आत्तापर्यंत सगळं ठीक होतं. यशस्वी ऑपरेशन नंतरही डॉक्टर मोहित चिंतेत होते. त्यांच्या मनाला अजून एक विचित्र अस्वस्थतेनं घेरलं होतं. अवघ्या 21व्या वर्षी या तरुणाला एवढा मोठा हृदयविकाराचा झटका कसा येऊ शकतो हे त्यांना समजलं नाही. या तरुणाच्या लिपिड प्रोफाईल आणि सर्व चाचण्या पूर्णपणे ठीक आहे. तो मधुमेही आणि धूम्रपान न करणार आहे, मग असं का? अशा परिस्थितीत डॉक्टर मोहित यांची सर्वात मोठी कोंडी ही होती. कारण खरं कारण शोधून काढलं नाही तर परिस्थिती पुन्हा कधीही येऊ शकते. उत्तराच्या शोधात डॉक्टर मोहित यांनी पुढचं पाऊल उचललं. आज दुसऱ्याच दिवशी फेरी सुरू असताना त्यांनी त्या तरुणाला त्याच्या कुटुंबियांशी बोलायचं असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याचे आई वडील डॉक्टर मोहित यांना भेटायला आले. संवादादरम्यान एक तरुण विवाहित असून तो 4 महिन्याच्या मुलीचा बाप असल्याचं समोर आलं. त्यानंतर तो डॉक्टर मोहित यांनी त्यांच्या पालकांना आपल्या त्यांच्या पत्नीशी बोलायचं असल्याचं सांगितलं. तरुणाच्या पालकांनी त्यांच्याशीच बोलण्याचा आग्रह धरला, मात्र डॉक्टर मोहित यांनी ते मान्य केलं नाही. अखेर तरुणाच्या वडिलांनी त्या दोघांचा घटस्फोट अंतिम टप्प्यात आहे, पुढील महिन्यात पूर्ण होईल असं सांगितलं.
तरुणाच्या हृदयविकाराच्या झटक्याचं गूढ उकलायला सुरुवात झाली होती. आता डॉक्टर मोहित यांना समजलं होतं की तरुणाच्या हृदयविकाराच्या झटक्याचा संबंध त्याच्या पत्नीशी आहे. डॉक्टर मोहित यांनी तरुणाच्या आईवडिलांना त्याच्या पत्नीला काहीही करून आणा असं सांगितलं. डॉक्टर मोहित यांच्या सांगण्यावरून तरुणाची पत्नी त्यांना भेटायला आली. संवादादरम्यान त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीवरून मतभेद झाले आणि हे मतभेद घटस्फोटापर्यंत पोहोचल्याचं समजलं. अशा छोटी गोष्टी ही माणसाला हृदयविकाराच्या तीव्र झटक्यापर्यंत पोहोचवतात याचं डॉक्टर मोहित यांना खूप आश्चर्य वाटलं. डॉक्टर मोहित यांनी तरुणाच्या पत्नीला सांगितलं की पुढचे 3 महिने तुझ्या पतीचा हात धरून दर मंगळवारी माझ्या ओपीडीत येशील. यावर तिनं उत्तर दिलं, सर तुम्ही म्हणत असाल तर मी नक्की करेन. त्यानंतर पुढचे 3 महिने ती पतीचा हात धरून दर आठवड्याला डॉक्टर मोहित यांच्या ओपीडीत येत राहिली. या 3 महिन्यात तरुणाच्या पत्नीच्या हाताने जे केलं ते जगातील कोणतंही औषध करू शकत नव्हतं. आज 4 वर्ष झाली तो तरुण तरुण पूर्णपणे निरोगी आहे. दोघांनी स्वेच्छेने घटस्फोटाचे कागदपत्र मागं घेतलेत आणि आता ते दोघंही आपल्या मुलीसोबत सुखी वैवाहिक जीवन जगत आहेत.